सगळ्यांना गुड इव्हिनिंग, गुड नाईट. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत, खोटं बोलत नाही, किती वाजल्या तुम्हाला दाव का कसं तुम्ही?
11 वाजले.
11 वाजून 9 मिनटं झालेत आणि आम्हा दोघाचा कार्यक्रम चाललाय. तर मगाशी ह्यांनी कटिंग करताना दावलं मला. तर सविस्तर म्हणलं एक छानपैकी व्हिडिओ काढावा. ह्यो म्हणला, ह्याला म्हणलेलं नगं काढू कामाचा व्हिडिओ, नगं टाकत जाऊ. पण हे म्हणणं आहे थोडंफार, अश्विनीचं म्हणणं आहे तुम्ही पण कामाचा व्हिडिओ टाकत जा. तर काय नाही मित्रांनो, माझं संध्याकाळनं पण काम चालतं. कसं असतं, आपल्याला जर <clears throat> चांगले दिवस आणायचे असतील, व्यवस्थित म्हणजे सगळ्या गोष्टी जर करायच्या असतील, आता बिल्डिंग लागली, खोटं बोलत नाही, तर रात्रंदिवस काम केलं पाहिजे.
तर रात्रंदिवस काम केलं पाहिजे.
आता प्रत्येकाला काय वाटतं की <clears throat> संदीपचं लय भारी आहे, बिना टेन्शन आहे, एकदम निवांत, म्हणजे जास्त टेन्शन नाही, काय नाही. पण तसं काय नसतं, प्रत्येकाला काम असतं, प्रत्येक व्यक्ती काम करत असतो. फक्त कसं मी दावत नाही, कारण की माझा चॅनल नाही, त्याच्यामुळे मला जास्त करून दावता येत नाही. पण मी ही कसं असं व्हिडिओ काढतो आणि सकाळनं गेल्यानंतर आता अश्विनीच्या ह्याच्यावर टाकीन मी व्हिडिओ. हा मित्राच्या मोबाईलवर व्हिडिओ काढतोय. तर चाललंय काय थोडं, आता उद्यापासून फटाकड्याचा सीजन चालू होतंय. तर फटाकड्याचे एक 50 एक मान्य आलेत. एक मान्य मी 1000 रुपयाला घेतली मजुरी, तर एक 50 एक हजाराचं काम आहे. 2-3 दिवस जाईन, 3 दिवसात दोघाला 25-25 हजार रुपये मिळतील. पण ते जर 25-25 हजार कमवायचं असेल तर मला 3 दिवस रात्रंदिवसा काम करायला लागत, असा हातकाळ करायला लागतील. तर तुम्हाला धावतो थोडक्यात किती वाजल्यात. तर तुम्हाला धावतो किती वाजल्यात. तर आज पहाटेच्या 2 वाजेपर्यंत काम करायचं आहे. आता मी मगाशी 6 वाजल्यापासून आम्ही कटिंगला घेतलंय, तुम्हाला धावायचं थोडक्यात, पण आधी म्हणलं एकदा गाड्या धाव. बघा, 11 वाजून 6 मिनटं झाल्यात आणि किती 9 ऑक्टोंबर आहे. तर अशा पद्धतीने हे दुकान आहे आणि असं दुकानावरती मटेरियल सगळं कटिंग केलंय. आणि हे मान्याचं आता सध्या हे चालू आहे, कप्प चालू बनवायचं चालू आहे. आणि असं त्याने तिकडे घेतल्यात, मी तिकडे घेतलंय. आणि असं आता सध्या आम्ही एक 10 मान्यांचं मटेरियल कटिंग केलंय. वय <clears throat> 10 मान्य गेल्या. आज सकाळ धरणं काय दुपार धरणं निमं काम केलं थोडं, अश्विनी मी बाहेर गेलतो. तर आम्ही 3 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत 10 मान्य दिल्या. आता 7 वाजता नवीन मटेरियल आलंय आणि तिथनं मोहरं आता 1, 2, 3 वाजेपर्यंत 10 मान्य द्यायच्यात काही केलं तरी.
सकाळपर्यंत.
आणि ती पण कलर मारून द्यायच्यात, असं नाही की सगळं मटेरियल आणून टाकले. 3 वाजेपर्यंत म्हणजे सकाळपर्यंत काही करून. तिकडं मालकाने सांगितलंय, ज्या व्यक्तीने काम दिलंय त्यांनी सांगितलंय तिकडं काही कर, रात्रीचा दिवस कर नाही तर दिवसाचं रात्र कर, पण मला मटेरियल काम आणि कामाचे क्वांटिटी दे. आता इथं कलर वगैरे आहे, इथं सगळं मटेरियल आहे एकदम व्यवस्थित टकाटकमध्ये. असं काम केलं पाहिजे. जर चांगले दिवस यायचं असेल ना तर काम केलं पाहिजे. झोपून वगैरे काय मिळत नाही. ते म्हणतात ना, 2 दिवस झालं झोप नाही, डे नाईट काम चालू आहे माझं. मी सांगत नाही कसं होतं, अश्विनी तिकडे एकटी असते फार्म हाऊसवर ह्याच्यावर, त्याच्यामुळं जास्त करून सांगत नाही की मी इकडे कामावरती, त्यामुळं नाही टाकू वाटत व्हिडिओ. पण अश्विनीचं म्हणणं आलं, टाका एखादा व्हिडिओ, कामावर गेलाय तर मला बघून द्या, काम करताय का काय करताय. आता तुम्हाला मी दावीन टाईमसही दाखवीन की आता काय चाललंय, कसं चाललंय. खरोखर मी 3-4 वाजेपर्यंत पहाटेच्या रात्रभर काम करतो का नाही हे धावणं गरजेचं आहे. तर आता चालू आहे, आता माझं पण हो का मशीन चालू आहे, पण कसं काम करत करत एक व्हिडिओ काढणं गरजेचं आहे. तर चला, तिकडं माझा मित्र आहे बांदोलकर, हाय कर.
हाय.
हाय हाय, तो पण आहे. हा, शेवटी कसं तो लय काय आहे पण दिसतोय आज लाईट लावल्यामुळं, नाही तर लाईट बंद केल्यानंतर ते काय दिसायचं नाही. हा चला, असू द्या. थोड्या वेळाने नेक्स्ट टाइम एक छानपैकी एक व्हिडिओ येईल, तर त्यासाठी थोडं तुम्हाला वेट करायला लागेल, थोडा वेळ थांबायला लागेल. चला, ह्या गोष्टीवर असा गॉगल घालतो आणि कामाला लागतो. पण आता काय झालंय माहिती का, वेल्डिंग लागली मला, ही बघा अशी वेल्डिंग लागली आहे. पण असू द्या, काम केलं पाहिजे. आता एक पेन किलरची गोळी खाली मस्तपैकी आणि करतो कामाला सुरुवात. तर चला तर बाय, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कसं काम होतंय ते बघा. हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आता पुन्हा मी इथंच आहे, घरी गेलोच नाही. रात्री थोडा डुकला लागला, वेल्डिंग लागलेली. रात्री मी पुन्हा इथंच झोपलो आम्ही आणि आपलं काम संपलं. मित्रांनो, तुम्हाला धावतो काय काय केलं. तर आम्ही अशा 10 10 मान्य करायच्या होत्या, पण पुन्हा मालकाचा फोन आला की आम्हाला 13 मान्य पाहिजेत. मग एका मान्यला असली 6 पाहिजेत, म्हणजे 6 कप्प आहेत, म्हणून 13 किती र किती काय असेल ते असेल. हा, तुम्ही हिशेब करा, आपल्याला काय एवढा जमत नाही एवढा हिशेब. पुन्हा मी तेवढ्या सगळ्या अशा अशा मान्य केल्या. आता फक्त ही जोडायचं राहिले. फुल वेल्डिंग झालं, जोडलं, कटिंग केलं, सगळं एकदम मस्तपैकी केलं काम आणि झालं. रात्री दुकानात इथं गोधड्या वगैरे असतात, रात्री वाटलेलं लय वेळ जागल. आता वाजल्यात 7:15, सांगायचं तर 7:15 वाजायला आपल्या 13 मान्यचं जवळपास 90% काम झाले, राहिलेलं 10% काम आता होऊन जाईल, 1-2 तासात होऊन जाईल. तर चला, या गोष्टीवर म्हणलं सांगा, आपली नाईट गेली आज, मारली नाईट मस्तपैकी.
असं शेड्यूल असतं. तर एक सांगायचा मुद्दा म्हणजे कसं होतं, प्रत्येकाला वाटतं की हे लय चांगलं, त्याचं लय चांगलं, हे एकदम मस्त. तसं काय नसतं, सगळ्याचं सारखंच असतं. फक्त कसं असतं, कुणी दावत नाही, कुणी सांगत नाही. आणि शेवटी चांगलं दिवस जर आणायचं असतील तर कष्ट हे करायलाच लागेल. म्हणून म्हणलं एक छानपैकी व्हिडिओ काढावा आणि करा एक लाईक. आणि चला, कोणी कोणी नाईटला गेलं तर कामाला ती पण सांगा. आणि केलं पाहिजे, असं काम केलं पाहिजे. तुम्हाला माझं जर शेड्यूल सांगायला जर लागलं आणि व्हिडिओ जर काढायला लागलो ना, तुम्ही मी माणसा दादा अशक्य, तू एवढं काम करू शकतो का? ती डोळ्यानं बघा आता. हां, रात्री काय झालं, वेल्डिंग लागली, डोळं लाल झालं म्हणून वेल्डिंगची गोळी खाली झोपलो. एक 2 वाजता झोपलेलो, 3, 4, 5, 5ला उठलो आणि पुन्हा काम चालू केलं, संपवलं. रात्री 7 वाजता काम चालू केलं तर थोडक्यात सकाळी 7 वाजायला सगळे पायाड फिनिश. आता एक तास 2 तासात जोडायचं आणि घरी जायचं. हा, 13,000चं काम झालं, म्हणजे पैसे पण तसं मिळालं, मिळणार. आणखी 2 तास काम केलं की एक मान्य हजाराला घेतली. जवळपास 13,000चं काम रात्रीत आम्ही दोन वाघांनी केलं. काय म्हणणं आहे तुझं?
काय नाही.
हा.
ब्लॅक वाघ.
हा बिलॅक वाघ आहे. आधीच तर काय ते जास्त का पडायला लागला. तर असू द्या, मस्तपैकी झालं. आपली दिवाळी जवळ आली, थोडीफार शॉपिंग करायची असती, फिरायचं असतं, एन्जॉय करायचे असते, कपडे घ्यायचे असतात, काय काय, त्यासाठी थोडंफार काम करणं गरजेचं असतं. खूप स्वप्न मोठी असतात. ही असं सगळी दुकान आहेत, सगळी गाळं बंद आहेत, फक्त आमचंच दुकान चालू असतं जास्त सहसा करून रातचं, डे नाईट. तर म्हणले काढावं आणि तुम्हाला शेड्यूल लावावं. आता मोरचं पण शेड्यूल आहे. एक व्हिडिओ काढला ना तर तुम्ही मचा न शक्य बाबा, एका जाग्यावर गप बस. पण बघू, काढेन मी मोरचा पण व्हिडिओ काढेल आज काढायचं. हां.